नमस्कार नमस्कार बाळमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड, मी वर्ग सातवी शिकते. मित्रांनो, साधना बालकुमार दिवाळी अंक हे अंक हे अंक मागील पाच वर्षापासून दिगंबर गाडगीळ हे सर आम्हाला पाठवतात आणि ह्या ह्यामधील कथा कविता ह्यामधील कथा हे तर खूपच भन्नाट आहेत. ह्यामधील क ह्यामध्ये एकूण पाच कथा आहेत आणि त्या पाचही कथा शंभर वर्षापूर्वीच्या प्रेमचंद सुप सुप्रसिद्ध लेखक ह्यांच्या प्रेमचंद ह्या सरांच्या आहेत. मित्रांनो, ह्यामध्ये एकूण पाच कथा आहेत आणि त्या पाच कथेमधील मी तुम्हाला चौथ्या कथेबद्दल मला काय आवडलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ह्याच्यामधली चौथी कथा आहे चोरी. त्या कथेमध्ये खूप काही शिकायला भेटतं. त्यामध्ये मला कळाले की आपण चोरी कधीही केली नाही पाहिजे. आणि त्यामध्ये मला पहिले वा पहिलेच वा पहिलाच वाक्य फार आवडला, तो म्हणजे पूर्वी छोट्या छोट्या गोष्टीत जी मजा येत होती ती आता महाग गोष्टींनीही येत नाही. मित्रांनो, जसं आपले जुने चप्पल असतील ते आपण जेव्हा घालतो त्यामध्ये वेगळीच मजा असते आणि जर आता आपण नवीन बुटं घातले त्यामध्ये वेगळी मजा असते. ह्यामधला फरक आपल्याला कळायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये प्रेमचंद हे सर असतात आणि त्यांचा चुलत भाऊ हलदर हा एक असतो. हलदर आता स्वर्गनिवासी आहे. हे वाक्य वा वाक्य वाचताच मला फार वाईट वाटलं, कारण आता तो ह्या जगामध्ये नाही आहे म्हणून फार वाईट सुद्धा वाटलं. आणि जेव्हा हलदर जेव्हा हलदर व हलदर आणि हे सर खूप खूप दिवस शाळेत जायचे नाही, एखादी दिवसच शाळेत जात होते. आणि जेव्हा हे एके दिवशी घरात जातात तेव्हा तेव्हा त्यांना खूप वरी ठेवलेला खूप वरी ठेवलेले रुपये दिसते आणि हलदर हलदर खाटेवर चढून तो रु तो रुपया घेतो आणि ते मग फिरत फिरत जातात आणि खूप जांब घेऊन खातात. ते पैसे त्याच्या वडिलांची खूप कमाईचे होते. त्यांच्या वडिलांनी ते खूप काम केलेलं असतं, राब राब राबलेले असतात आणि ते पैसे त्याला आलेले असतात. पण हलदर हा चोरी करून ते सगळे पैसे नेतो आणि त्याची जामं खातो. काही उरलेले पैसे त्यांच्या शिक्षकांना शिक्षकांकडे जमा करतो. त्यांचे शिक्षक त्यांच्या शिक्षकांना आश्चर्यचकित त्यांचे शिक्षक आश्चर्यचकित होतात, कारण हलदर हा कधीच पैसे देत नव्हता, पण ह्या ह्या वेळेस तो सर्वात पहिले जाऊन पैसे देतो. हे ऐकून त्यांच्या शिक्षकांना खूप खूप म्हणजे अलगच वाटलं, कारण तो कधीच पैसे न देणारा मुलगा आज सगळ्यात पहिले पैसे दे त्याने सर्वात पहिले पैसे दिले. हे नंतर नंतर बाकी उरलेले पैशांचं ते हलदर व प्रेमचंद सर हे जत्रा करायला निघतात, पण त्यांच्या एक त्यांच्या गुरुजींची एक शर्यत असते. तो म त्यांचे गुरुजी म्हणतात की ज्यांना पाढे येतात, ज्यांना वाचता येते तोच जत्रेला जाऊ शकतो. प्रेमचंद सर तर गेले, पण हलदरला तर वाचताच येत नव्हता, म्हणून त्याला त्यांच्या गुरुजींनी त्यांच्या वर्गातच रोखून ठेवलं. नंतर ते नंतर संध्याकाळ झाली. जत्रेमध्ये प्रेमचंद सर हे जत्रेमध्ये जातात, पण हलदर तर येतच नाही. मग मग प्रेमचंद सर घरी येतात तर त्या त्या त्याला शाळेमध्ये एक खेळत असलेला मुलगा दिसतो. तो त्याला विचारतात. नंतर तो मुलगा म्हणतो की तो मुलगा म्हणतो की हलदरला त्याचे वडील खूप मारत मारत त्यांना घरी नेलेत. त्यांना ओर तो हलदर खूप ओरडत ओरडत पण होता. असं म्हणताच असं म्हणताच प्रेमचंद सरांच्या अंगावर काटे उभे राहिले आणि तो घाबरू लागला, कारण त्यांनी चोरी केली होती आणि ती चोरी जर पक जर त्यांच्या म्हणजे हलदरच्या वडिलांनी जर ती चोरी पकडली तर त्याला त्यांना खूप मारेल, म्हणून ते खूप घाबरतात. आणि हलदरला प्रेमचंद सर हलदरला धक म्हणजे हलदर हलदर जो असतो, प्रेमचंद सर त्यांच्या हलदरच्या आईला सांगतात की मी चोरी नाही केली, हलदरनेच चोरी केली आहे. म्हणजे त्यांना खोटं सांगतात आणि स्वतः स्वतः वाचून म्हणजे स्वतः त्याच्या त्याच्या आईहून वाच वाचतात आणि ती त्यांच्या घरी जाऊन घरी जाऊन ती घरी घरामध्ये झोपतात. मित्रांनो, असं आपण कोणाला पण मा म्हणजे कोणाला पण खोटं बोलायचं नाही असं ह्याच्यामध्ये शिकायला भेटतं. आणि सर्वप्रथम आपण कधी चोरीच केली नाही पाहिजे. जर आपण चोरी केली तर असा अशा अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागते, म्हणून आपण चोरीच केली नाही पाहिजे. जर आपल्याला एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती आपण मागूनच घेतली पाहिजे. ह्या प ह्या पाठामधून मला चोरी नाही आपण चोरी नाही केली पाहिजे हे शिकायला भेटलं. ह्याच्यामधल्या पाचही कथा खूप भन्नाट आहे, पण ह्याच्यामधली चौथी कथा ही मला फार आवडली आणि त्या कथेमध्ये मला खूप काही शिकायला सुद्धा भेटलं. धन्यवाद.